रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. भाऊ बहिणीच्या प्रेमाचा अतूट धागा आणि त्या धाग्यात गुंफलेली आपुलकी, माया, आशीर्वाद आणि परंपरा. रक्षाबंधन हा केवळ एक उत्सव नाही, तर हृदयातून जोडणारा भावनिक क्षण आहे, जिथे बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्याची कामना करते आणि भाऊ आयुष्यभर तिचं रक्षण करण्याचे वचन देतो. पण यावर्षीच्या रक्षाबंधनात आहे काहीतरी वेगळं, काहीतरी खास, कारण यावेळी सणावर आहे भद्रकाळाची छाया. शास्त्र सांगतात भद्रकाळामध्ये राखी बांधणं टाळावं, कारण की या काळात केलेलं शुभ कार्य अमंगल ठरतं आणि त्याचं पुराणात देखील एक रहस्यमय कारण दडलं आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दोन हजार पंचवीसमध्ये रक्षाबंधन नेमकं कधी आहे, भद्राकाळाचा अचूक वेळ काय आहे, राखी बांधण्याचा सर्वात शुभ मुहूर्त कोणता आहे आणि असे काही गुप्त उपाय जे केल्याने तुमच्या भावाला आयुष्यभर सुख, समृद्धी आणि यश मिळेल. चला तर सुरुवात करूया या पवित्र आणि अद्भुत प्रवासाची. रक्षाबंधन हा सण दरवर्षी श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. शास्त्रात असं वर्णन आहे की रक्षाबंधनाचा सण भद्रा काळात कधीही साजरा करू नये. भद्रा काळात राखी बांधणं अत्यंत अशुभ मानलं जातं. शास्त्रात असं सांगितलं आहे की भद्रेला टाळूनच रक्षाबंधन साजरा करावा. यासोबतच रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा करावा यावर खूपच गोंधळाची परिस्थिती आहे. यावेळी काही लोकांचं मत आहे की रक्षाबंधन नऊ ऑगस्टला साजरं केलं जावं, तर काहींचं मत आहे की दहा ऑगस्टला रक्षाबंधनाचा सण साजरा करणं शुभ ठरेल. तर अशा वेळी आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की रक्षाबंधनाचा सण कोणत्या दिवशी साजरा केला जाईल आणि त्याची खरी तारीख कोणती आहे, नऊ ऑगस्ट की दहा ऑगस्ट. तसेच आज आम्ही तुम्हाला भद्रा काळाची वेळ देखील सांगणार आहोत. रक्षाबंधनाचा सण हा भाऊ बहिणीच्या अतूट प्रेमाचे प्रतीक आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाच्या मनगटावर रक्षासूत्र म्हणजे राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची व आरोग्याची कामना करते. भाऊसुद्धा सदैव आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन देतो. शास्त्रामध्ये भद्राकाळात राखीचा सण साजरा करणं अशुभ मानलं आहे, म्हणून विसरून सुद्धा भद्राकाळात आपल्याला भावाला राखी कधीही बांधू नका. यामागे देखील एक पौराणिक कथा आहे. असं सांगितलं जातं की भद्रा तीन लोकांमध्ये वास करते, सर्ग स्वर्गात, पाताळात आणि पृथ्वीत. जेव्हा चंद्र हा कर्क, सिंह, कुंभ आणि मीन राशीत असतो तेव्हा भद्रा पृथ्वीवर राहते. जेव्हा भद्रा पृथ्वी लोकात राहते तेव्हा भद्राचे मुख समोर असते. अशा स्थितीत या काळात कोणत्याही प्रकारचे शुभ कार्य, मांगलिक कार्य करण्यास मनाई सांगितली जाते. भद्रामध्ये केलेले शुभ कार्य कधीच यशस्वी होत नाही. पौराणिक कथेनुसार भद्रा कालातच रावणाच्या बहिणीने रावणाला राखी बांधली होती आणि त्याच वर्षी श्रीरामांच्या हातून रावणाचा नाश झाला होता. तेव्हापासून भद्रा काळात राखी पौर्णिमेच्या दिवशी आपल्या भावाला राखी बांधली जात नाही. भद्रा ही शनिदेवाची बहीण आणि भगवान सूर्य व माता पार्वती छाया यांची संतान आहे. पौराणिक कथेनुसार भद्राचा जन्म हा राक्षसांचा नाश करण्यासाठी झाला होता.
जेव्हा भद्राचा जन्म झाला, जन्म घेतल्यानंतर लगेचच तिने संपूर्ण विश्वाला आपला घास बनवायला सुरुवात केली. अशा रीतीने जेथे जेथे शुभ व मांगलिक कार्य, यज्ञविधी केले जात होते तेथे भद्रामुळे विघ्न येऊ लागले. या कारणास्तव जेव्हा भद्रा असते तेव्हा कोणतेही शुभ कार्य केलं जात नाही. अकरा करणांमध्ये भद्राला सातव्या करणात म्हणजे विष्टीकरणामध्ये स्थान दिलं आहे. हिंदू धर्मामध्ये शुभ कार्य करताना भद्राकाळ याची विशेष काळजी घेतली जाते. भद्राकाळात कोणतंही शुभ कार्य सुरू होत नाही आणि ते संपत देखील नाही. यामागे असा समज आहे की भद्राचा स्वभाव क्रोधी आणि संतप्त आहे. भद्राच्या स्वभावामुळे देवांनी तिच्याशी लग्न करण्यास नकार दिला. तेव्हा ब्रह्माजीने भद्राच्या प्रकृतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी पंचांगाच्या विशिष्ट वेळेचा एक भाग भद्राला दिला. भद्रा काळात केलेल्या कामात अनुचित घटना घडण्याची शक्यता असते. त्यामुळे भद्रा काळात कोणतंही शुभ कार्य आणि मंगल कार्य केलं जात नाही. यंदा नारळी पौर्णिमा ही आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी संपत आहे. सूर्य उदय तिथीनुसार नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार शनिवार या दिवशी आपल्याला रक्षाबंधन साजरं करायचं आहे. नऊ तारखेला ब्रह्ममुहूर्त हा पहाटे चार वाजून बावीस मिनिटांपासून ते पहाटे पाच वाजून चार मिनिटांपर्यंत असणार आहे. अभिजित मुहूर्त नऊ तारखेला दुपारी बारा वाजून सतरा मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. नऊ तारखेला राखी बांधण्याचा शुभ मुहूर्त पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असणार आहे. परंतु नऊ तारखेला रक्षाबंधनाच्या दिवशी राहुकाळसुद्धा आहे. राहुकाळ हा नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता सुरू होत आहे आणि सकाळीच दहा वाजून तीस मिनिटांनी म्हणजे साडेदहाला संपून जात आहे. त्यामुळे हा दीड तास सोडून तुम्ही नऊ तारखेला सकाळी पाच वाजून तीस मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत कधीही आपल्या भावाला राखी बांधू शकता. जर तुम्हाला पौर्णिमा तिथी संपण्याच्या अगोदरच भावाला राखी बांधायची असेल तर नऊ तारखेला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांच्या अगोदर तुम्ही राखी बांधू शकता. परंतु ही पौर्णिमा तिथी सूर्याने बघितलेली आहे आणि उदय तिथीनुसार आपण नऊ तारखेलाच पौर्णिमा साजरी करणार आहोत. तर ही दिवसभरासाठी पौर्णिमा तिथी मानली जाते. त्यामुळे भलेही पौर्णिमा तिथी संपलेली आहे पण ही सूर्याने बघितलेली आहे म्हणून एक वाजून चोवीस मिनिटांनंतर सुद्धा दिवसभरामध्ये तुम्ही भावाला राखी बांधली तरीसुद्धा चालते. दरवर्षी भावाला राखी बांधण्यासाठी भद्रा काळाचा खूप अडथळा असतो, परंतु यंदा मात्र भद्राकाळ जो आहे तर तो आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होत आहे आणि तो आठ तारखेलाच मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधनाच्या दिवशी यंदा भद्राकाळ नाही, त्यामुळे संपूर्ण दिवसभर तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. परंतु राहुकाळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहुकाळ सुद्धा फक्त दीड तासच आहे. नऊ सकाळी नऊ ते साडेदहा ही वेळ देखील आपल्याला वगळायची आहे. मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता. रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी आपल्या भावाच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्याच्या दीर्घायुष्याची कामना करतात. म्हणूनच या दिवशी भाऊ आणि बहीण दोघां दोघांनीही स्नान वगैरे करून आणि शक्य असल्यास नवे वस्त्र कपडे परिधान करावेत. परंतु लक्षात ठेवा की शुभ प्रसंगी शुभ रंगाचे कपडे परिधान करा, काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू नका. वस्त्र परिधान केल्यानंतर मिळून भगवंताची पूजा करावी. पूजेची थाळी नक्की सजवावी आणि त्यामध्ये तुम्हाला अक्षदा, चंदन, हळदी कुंकू, मिठाई, राखी इत्यादी घ्यायचा आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा नक्की ठेवावा. दिवा तुम्ही इच्छित असाल तर पिठाचा, मातीचा किंवा पितळेचा तयार करा, ज्याने तुम्ही आपल्या भावाची आरती कराल. मित्रांनो, आता ही पूजेची थाळी सर्वप्रथम देवाला अर्पण करा आणि देवाच्या मनगटावर पहिली राखी बांधा. मंदिरामध्ये राखी अर्पण करा. त्यानंतर आपल्या भावाला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसवा. बहिणीचे तोंड पश्चिमेकडे असावे. रक्षाबंधनाला सर्वप्रथम घराच्या मंदिरामध्ये पूजा करून झाल्यानंतर भगवान श्री गणेशाला राखी नक्की बांधा आणि मग शेवटी भावाच्या मनगटासाठी थाळी सजवा. मग भावाला सर्वप्रथम टिळक करा, त्याला कुंकवाचा टिळा आणि अक्षदा लावा. त्यावरती थोडेसे फूल शिंपडा, तांदूळ लावा आणि त्यानंतर फुलं वगैरे अस नसतील तर तांदूळ शिंपडा आणि शेवटी भावाला ओवाळा. आता तुम्ही आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावरती राखी बांधा आणि त्यानंतर भावाला गोड खाऊ घाला. भावासाठी मंगल कामना करा. मित्रांनो, राखी बांधल्यानंतर भावाने सुद्धा आपल्या बहिणीच्या रक्षणाचे वचन द्यावे. बहीण, मी तुझे सदैव रक्षण करेल, तुला त्रास देणार नाही, तुला ओरडणार नाही, तुझी प्रत्येक हट्ट पूर्ण करेल, तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करेल. आई वडील नसतील तर आई वडिलांची कमतरता पूर्ण करेल, वडील बनून प्रत्येक इच्छा पूर्ण करेल, आई बनून तुझे संगोपन करेल, जितका माझ्याकडून होईल त्यापेक्षा जास्त करेल. आणि बहिणींना भेटवस्तू वगैरे नक्की द्याव्यात. भावाच्या मनगटावरती नेहमी लाल रंगाची राखी बांधणं अत्यंत शुभ आणि मंगलकारी मानलं जातं. तसेच रक्षाबंधनाच्या पवित्र प्रसंगी बहिणीला पांढरे कपडेही भेट म्हणून देऊ नये, चप्पल जोडीही देऊ नये. भेटवस्तूमध्ये दक्षिणा किंवा सुंदर भेट नक्की द्यावी. एक प्रिय बहीण आपल्या भावाला भाऊ मानते, त्याला भाऊपणाचे स्थान देते. परंतु भाऊ आपल्या बहिणीसाठी इतकं तरी करू शकतोस, यात एक वेगळाच आनंद आणि समाधान मिळते. धर्मशास्त्रानुसार असं मानलं जातं की बहिणीने राखी बांधण्यासाठी भावाच्या घरी स्वतः जावे. पुराणानुसार जी बहीण स्वतः जात नाही आणि भाऊ बहिणीच्या घरी येतो त्या बहिणीला दोष लागतो. म्हणूनच अशी प्रथा आहे की रक्षाबंधनाला बहिणीने भावाच्या घरी जावे. भाऊ कुठेही असो, बहिणीने जावे. जर भाऊ तुमच्याजवळ नसेल, परदेशात राहत असेल किंवा काही कारणाने तुमच्या भावाकडे जाऊ शकत नसाल तर तुम्ही भावाच्या नावाने रक्षाबंधनाची थाळी, राखी, मिठाई, अक्षदा, चंदनाचा टिळक भगवान श्री गणेशाला आपला भाऊ समजून त्याच्या मनगटावर बांधा.
ती राखी आपोआपच तुमच्या भावाच्या मनगटापर्यंत पोहोचेल. मग तुम्ही ती श्रीकृष्णाला बांधा किंवा नारायणाला बांधा, ज्या देवतेचं तुम्ही भक्त आहात त्याच्या मनगटावरती बांधा. ती राखी स्वतःच तुमच्या भावापर्यंत पोहोचेल. मनापासून बांधलेली राखी आणि श्रद्धेने बांधलेली राखी स्वतः ईश्वर तुल्य बनते. रक्षाबंधनाला जेवणामध्ये काय बनवावं? रक्षाबंधनाच्या वेळी लसूण, कांदा विरहित जेवण बनवावे, कारण की यावेळी देवशक्ती ईश्वर स्वतः पृथ्वीवरती येतात, तेही आपल्या भक्तांकडून राखी बांधून घेण्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यांना भोग अर्पण केला जातो. या दिवशी भावामध्ये साक्षात देवांचा वास असतो. भगवान भावांमध्ये निवास करतात, म्हणून लसूण, कांदा, मांस, बिडी, सिगारेट, गुटखा इत्यादींचं या दिवशी सेवन कधीही करू नये, बनवू नये. रक्षाबंधन खंडित जे होतं. जेवणामध्ये तुम्ही खीर, पुरी, गोड हलवा, गोड शेवया नक्की बनवा. घरात काहीतरी गोड नक्की असावे, तर कारण की साक्षात भावामध्ये भगवान या दिवशी वास करतात आणि बहिणीला भरपूर आशीर्वाद मिळतो. त्यामुळे गोड पदार्थ तर नक्कीच बनवायला हवा. आपण हिंदू आहोत, त्यामुळे धर्मशास्त्राचे पालन तर करावेच लागते. रक्षाबंधनावर एक असा उपाय आहे की जर बहिणीने हा उपाय केला तर तिलाही जगातील कोणतीही शक्ती श्रीमंत होण्यापासून थांबवू शकत नाही. हा उपाय आपल्या घरीही केला जातो. भावाला उच्च पद मिळते, सरकारी नोकरी मिळते, व्यापार मंद असेल तर तो जोरात चालू लागतो. भावाला कधीही कोणाची नजर लागत नाही, अपघातात अपघातात त्याचा मृत्यू होत नाही. हा उपाय केल्यावर भावा बहिणीचे प्रेम वाढत जाते. सर्वप्रथम भावाला राखी बांधल्यानंतर आपल्या हातात काही रुपये घ्या, मूठ बांधा, नंतर भावाच्या अंगावरून सात वेळा उतरवा. आता तुमच्या मुठीतील ते पैसे घेऊन त्यातून राखी खरेदी करा. ती राखी पिंपळाच्या झाडाला किंवा कुठल्याही धार्मिक वृक्षाला बांधा. त्या वृक्षाला टिळक करा, गोड भोग अर्पण करा किंवा त्या वृक्षाला राखी बांधल्यामुळे तुमच्या भावाचे रक्षण होईल, त्याला विजय मिळेल. असं केल्याने बहीण आणि भाऊ दोघांचेही भलं होईल. भावाला नजर दोष, कालसर्पदोष, पितृदोष, राहुदोष, शनिदोष, भयंकर गरिबीचा दोष कधीही लागणार नाही. हा उपाय तंत्रशास्त्राच्या अध्याय क्रमांक त्र्याऐंशीमध्ये स्पष्ट लिहिला आहे. जर रक्षाबंधनाला हा उपाय केला तर साक्षात भावाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. दिवसेंदिवस खूप प्रगती होते. बहिणीचे भावाप्रती प्रेम कायम राहते. घरात इतका पैसा येतो की तुम्ही कधीही याची आशाही केली नसेल. हा उपाय खास करून रक्षाबंधनालाच केला जातो. रक्षाबंधन वर्षातून फक्त एकदाच येतं, त्यामुळे मित्रांनो हा उपाय नक्कीच करून पहा. काय माहीत तुमचं भाग्य उजळून निघेल, कारण आपल्याला ठाऊक नाही की कधी कोणाचं भाग्य बदलेल सांगता येत नाही. सच्च्या मनाने केलेला उपाय स्वतः ईश्वरही निष्फळ करत नाहीत आणि जर एखादी बहीण भावासाठी हा उपाय करत असेल तर स्वतः ईश्वरही हा उपाय वाया जाऊ देत नाहीत, कारण की यात बहिणीचा आशीर्वाद असतो, तीच प्रेम असतं, ममता असते, भावाप्रती खरी श्रद्धा असते आणि ह्याच श्रद्धेला पाहून ईश्वरही हा उपाय सफल करतात.